नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे मी दलित मित्र भारत भीमराव जाधव या समितीचा सदस्य आदिवासी समिती महाराष्ट्र राज्य गेल्या अठ्ठावीस तारखेपासून संवाद यात्रा म्हणून आमच्या महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या नेतृत्वाखाली करत आहेत अठ्ठावीस तारखेला बाबा आढाव वारे वगैरे सर्वजण येऊन त्या ठिकाणी रथ पूजा केली आणि त्याची सुरुवात महाराष्ट्रात फिरण्यासाठी सोलापुरातल्या थीक। सेटलमेंटमधील ज्या ठिकाणी तारेचं कुंपन होतं आणि तिथे तिथले लोक मुक्त झाले ते समाज यात्रेला चालू करणार आहेत तिथून संपूर्ण महाराष्ट्राभर फिरतात त्याची संपूर्ण माहिती आमचे प्रदेशचे जे काही अॅडव्होकेट अरुण जाधव आहेत हे कोलाठी समाजातले आहेत अभ्यास आहेत ते आपल्याला पूर्णपणे याची माहिती देतील अॅडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव भटके मुक्त आदिवासी संयोजन समितीच्या या ठिकाणी मी सदस्य म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये काम करतो खर तर या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्षांनंतर सुद्धा या महाराष्ट्रातील भटकी मुक्तांची जी काय सामाजिक का आर्थिक शैक्षणिक जी परिस्थिती आहे त्या परिस्थिती या ठिकाणी वास्तव आपल्या सगळ्याच्या समोर मांडण्यासाठी त्याचबरोबर या भटकी मुक्तांचा चौऱ्याहत्तर वर्षानंतर या समाजाची व्यथा आणि वास्तव जे मांडण्यासाठी त्या ठिकाणीही भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये संवाद यात्रा आयोजित केली आहे या संवाद यात्रेची सुरुवात या ठिकाणी महात्मा फुलेंचा जो फुलेवाडा आहे पुणे या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला ज्येष्ठ समाजसेवक बाबा आडाव समाजवादी नेते सुभाषजी वारेसर त्याचबरोबर सामाजिक चळवळीमधल्या नेत्या अंजलीताई आंबेडकर त्याचबरोबर कोरो या संस्थेच्या प्रमुख सुजाता खांडेकर भरत जाधव शिवलालजी जाधव व इतर महाराष्ट्रातल्या भटकीमुक्त आदिवाशांमध्ये काम करणाऱ्या संस्था आणि संघटना यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुरुवात झाली आहे तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की या देशामध्ये ज्यावेळेस इंग्रजांच्या विरोधामध्ये लढा देण्याचं काम जर कोणी केलं असेल ते प्रथम या ठिकाणी या देशातल्या भटकीमुक्त समाजाने केलेलं आहे ह्या देशाचा तिरंगा फडकविण्याची जबाबदारी तिरंगा फडकविण्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान त्याचबरोबर इंग्रजांच्या हिता विरोधामध्ये अनेक उठाव करून या ठिकाणी या भटकीमुक्त समाजातल्या बेचाळीस जातींनी मढारासन तिरमली असन कायकडे असन डोरीगोस मर्यावाल असन मसंतुगी असन नातपंथी डोरीगोस आसन असन असयकडे असन कोल्हाटी असन डोमरी असन अशा अनेक ज्या जाती आहेत त्या भट्टिमुक्त समाजातल्या या जातींनी सातत्याने इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केले आणि ह्या देशामधल्या इंग्रजांनी ह्या ठिकाणी या भटकीमुक्त समाजाच्या वरती गुन्हेगारीचा सिक्का मारला आणि त्यामुळं हा समाज पूर्णपणे इथल्या व्यवस्थेच्या बाजूला गेला गेल्या अनेक दिवसापासून या समाजावरती तो गुन्हेगारीचा सिक्का असल्यामुळं पारतंत्र्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होत होते आणि स्वातंत्र्यामध्ये सुद्धा त्यांच्यावरती अन्याय होतात आज हा समाज महाराष्ट्रामध्ये अंदाजे पावणे दोन कोट समाज आहे परंतु ह्या देशामध्ये जसं जनवाराचा कोंडाळा आहे त्याच पद्धतीच्या माणसाचा सुद्धा कोंढडा होता म्हणून या देशामध्ये बावन सेटलमेंट होते त्यापैकी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सगळ्यात मोठं जे सेटलमेंट जे आहे ते सोलापूर या ठिकाणी होतं एकतीस ऑगस्ट रोजी या ठिकाणी इथले जे भीमरावजी जाधव आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी या ठिकाणी महाराष्ट्राला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील काही समाज अजूनही जेलमध्ये आहे हे इथल्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री होते बाळासाहेबजी खेर साहेब यांच्या निदर्शनाला आणून दिली आणि हे सगळं शिष्टमंडळ या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना भेटले आणि त्यानंतर या ठिकाणी भटकीमुक्तावरती जो गुन्हेगारीचा जो कायदा होता तो कायदा रद्द करण्यात आला आणि या ठिकाणच्या तारा जे कंपाऊंड होत त्या भीमरावजी गुरुजी या ठिकाणी त्याचबरोबर त्यांचे सहकारी अनेक सहकारी होते भटकीमुक्त समाजातले त्यांनी एकत्र येऊन बाळासाहेब खेरांच्या उपस्थितीमध्ये आणि भीमराव जाधवांच्या उपस्थितीमध्ये तसंच बाकी जिथल्या भटकीमुक्त समाजाच्या प्रमुख लोकांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्या सेटलमेंटच्या तारा तर सगळ्यात महत्वाची गोष्ट असे निवड तारा कट केल्यानंतरची जी काय परिस्थिती बदलायला पाहिजे होती पण ती परिस्थिती बदलली नाही आज ह्या असणारा जो पाहुणे दोन कोट समाज आहे ह्या देशामध्ये अन्य अत्याचाराला सामना करतोय आज जो अन्य अत्याचार होतात बलात्कार होतात घर जाळले जातात जातीच्या धर्माच्या नावावरती संशयावरती त्यांना मारलं जातं पिटलं जातं त्याच्याबरोबर सामूहिक हत्याकांड केले जातात इथल्या फॉरेस्ट ऍक्ट नुसार व अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कायद्यानुसार भटकी मुक्ताचे जे मूळ व्यवसाय होते ते पूर्णपणे व्यवसाय या ठिकाणी गेले आणि हा समाज पोरखा झालाय हा एवढा मोठा समाज असताना सुद्धा या देशामध्ये ह्या समाज फक्त मत देण्यासाठी जन्मला आलाय अशी परिस्थिती निर्माण आहे म्हणून त्यांच्या विकासासाठी आणि त्यांच्या दे, भल्यासाठी कुणी इथलं राज्य करते त्याचा विचार करायला तयार नाही म्हणून महाराष्ट्रातल्या भटकीमुक्त समाजातल्या अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये भटकीमुक्त समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे दमदार पद्धतीने काम केले आणि ते काम त्या कामाचं पुढील जे दिशा आहे पुढचं काम जे आहे ते या ठिकाणी आम्ही करतोय ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे याच्याही पलीकडे दुसरी महत्वाची गोष्ट आहे की सतरा मागणी आहे त्या ठिकाणी भटकीमुक्त समाजाच्या आम्ही सगळ्यात महत्वाची जी पहिली मागणी जी केली आहे या देशामध्ये जनावरांचं मंत्रालय आहे परंतु माणसाचं मंत्रालय नाही या ठिकाणी म्हणून भटकेमुक्त समाजाच्या विकासासाठी भल्यासाठी त्यांचा पूर्णपणे चांगल्या पद्धतीची प्रगती करण्यासाठी या ठिकाणी भटकुक्त समाजाचं से एक सेपरेट मंत्रालय तयार झालं पण आमची एक मागणी आहे दुसरी जी मागणी आहे ते त्या ठिकाणी भटकुगुक्त समाजाला बजेट मिळालं पाहिजे या देशामध्ये जनावरांवरती बजेट आहे पुत्र माणसावरती बजेट आहे पण माणसासारख्या माणसावरती बजेट नाही त्याच्यानंतर यांच्यावरती जो दाची धर्माच्या नावावर जो अन्न अत्याचार होतो तो दर थांबला पाहिजे म्हणून या ठिकाणी स्पेशल त्यांच्या संरक्षणासाठी कायदा आहे त्याचबरोबर अजून चौथी जी मागणी आहे तर ह्या समाजाच्या हक्क व अधिकारासाठी न्यायासाठी एक आयोग स्थापन झाला पाहिजे अशा अनेक मागण्या येतात या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याकडे दोन तीन गोष्टी याच्यामध्ये आहेत की एक तर म्हणजे की जो तुम्ही आयोगाबद्दल म्हणालेला आहात आयोगाच्या आयोगाच्या आयोगा तर शिफारशी आहेत ज्या मंजूर झालेल्या नाही ज्याच्याबद्दल हे सांगतात आम्ही सगळे सामाजिक चळवळी अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा